या ठिकाणी ग्रामपंचायतचा ठराव झालेला आहे आणि लवकरच आपल्याला बघायला मिळेल की नेमकं या ठरावामध्ये काय ठरलेलं आहे. सर्व ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी आहेत.
बोलने वाले क्या कोई?
ग्रामपंचायत सदस्य सर्व त्यांची बैठक जी आहे या ठिकाणी संपन्न झालेली आहे आणि आता आपण पाहूया की नेमकं त्यांचा ठराव काय झालेला आहे, काय ठरलेलं आहे.
याबाबत मासिक मीटिंग होती. तर त्याच्यामध्ये आपले गावाचे जे 10 मेंबर आहेत, 10 पैकी 5 मेंबरनी ठरावाच्या विरुद्ध बाजू मांडली आणि ठराव हे 5 मेंबर सकारात्मक बाजूने होते. तर हे समान मत पडल्यामुळं निर्णायक मत देण्याचा अधिकार सरपंच यांना असतो. तर सरपंचांनी असं मत दिलं की गावामध्ये जे आंदोलन होत आहे तर त्यास गावाचा पाठिंबा आहे.
सरपंचांनी बाजूने मतदान केलं.
तर या ठिकाणी ग्रामपंचायतचा ठराव झालेला आहे. टोटल मेंबर जे आहे 10 होते आणि 5-5 जे आहे वोटिंग या ठिकाणी झालेले आहे. तर फायनल जो निर्णय आहे तो सरपंचावर सोडला होता आणि सरपंचांनी निर्णय दिलेला आहे या ठिकाणी की आंदोलन गावामध्ये सुरू ठेवावे. धन्यवाद. जय शिवराय. एक मराठा लाख मराठा, 1 कोटी मराठा.